वरणगाव शहरात अ, भरभरून अशा प्रकारचं मतदान झालेलं आहे. शेवटी जनतेच्या मनात एकच आहे की या देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्रजी मोदी साहेब बसले पाहिजे. या भूमिकेतनं लोकांनी एक चांगल्या प्रकारचा भरभरून अशा प्रकारचा कौल अ, या भाजप महायुतीचे उमेदवार अक्षताई खडसे यांना इथे त्या मतदानाच्या माध्यमातून इथे मतपेटीमध्ये दिलेला आहे. असा आम्हाला विश्वास आहे की एक चांगल्या प्रकारे लीड या वरणगाव शहरातनं नक्कीच सिक्स्टी पर्सेंट मतदान जे आहे ते मतदान हे भारतीय जनता पार्टी घेतल्याशिवाय राहणार नाही. शेवटी मतदारांना माहिती आहे की देशाचा विकास कोण करू शकते, देश सुरक्षित कोण ठेवू शकते, गावाचा विकास कोण करू शकते, कोण भूलथापा मारू शकते, हे अशा प्रकारचं लोकांना जनतेला सर्व कळून चुकलेलं आहे. त्याकरता वरणगावकर सुज्ञ आहे आणि जे मतदार जे राहतात, पन्नास टक्के मतदार असे राहतात की ते कधीही बोलत नाही, परंतु जे न बोलणारे मतदार राहतात तेच कॉन्क्रीट मतदान जे आहे ते भारतीय जनता पार्टीचं तिच्या माध्यमातून आहे. आणि त्या मतदारांनी एकदम अत्यंत सुप्त पद्धतीने असो इथे मतदान इथे केलेलं आहे. ज्या ज्या मतदारांनी इथे मतदान केलेलं आहे त्यांचं मी वरणगाव वरणगावकरांचं मी मनापासून, मतदारांचं मनापासून इथे आभार मानतो आणि अशाच लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी पुढेही सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सर्वांना करतो. शेवटी आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा आहे, विकासा विकासाच्या बरोबर आपल्याला रा राहायचं आहे. त्याकरता अशाच पद्धतीनं सर्वांनी भरभरून अशा प्रकारचं सहकार्य या लोकशाही प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवावा. परत मी सर्व वरणगावकरांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
गेल्या एक पंधरा दिवसापासून वरणगाव शहरामध्ये जे इलेक्शन बूथ प्रमुख व पन्ना प्रमुख आणि वरणगाव शहरामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ते, सगळे महिला व पुरुष सगळ्यांनी जे परिश्रम घेतला आणि त्यांनी जे आजपर्यंत बूथपर्यंत जे मतदाराला आणून टक्केवारी वाढवली, त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो आणि त्यांनी जे काम केलं त्यांचंही त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी भरभराट मतदान काढून आणि मतदानाची टक्केवारी वाढवून दिली, त्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचा मी आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.